स्वागत आहे मंडळी. आजच्या भागामध्ये आपण काही छोटी सुवचनं पाहणार आहोत, अर्थात संस्कृतमधली. पहिलं आहे सर्वेपि सुखिनः सन्तु. अर्थ असा आहे की सर्वांनी सुखी राहावे, सर्वांनी सुखी असावे. दुसरं आहे विद्याधनम सर्वधन प्रधानम. विद्यारूपी धन किंवा विद्यारूपी संपत्ती ही सर्व संपत्तीमध्ये, सर्व धनांच्यामध्ये प्रधानम म्हणजे मुख्य आहे, श्रेष्ठ आहे. तिसरं वाक्य आहे श्रद्धावान लभते ज्ञानम. ज्याची श्रद्धा आहे, तो श्रद्धावान आहे, याची ईश्वरावरती, आपल्या गुरुवरती श्रद्धा आहे, त्यालाच ज्ञान मिळते. पुढलं वाक्य तर सगळ्यांना माहिती आहे, कारण आपण ते मराठीत सुद्धा अनेक वेळा वापरतो. यथा राजा तथा प्रजा. यथा म्हणजे ज्याप्रमाणे, ज्याप्रमाणे राजा असतो म्हणजे राजाची वर्तणूक असते, तथा म्हणजे त्याप्रमाणे प्रजेचीही वागणूक असते. पुढलं वाक्य आहे यहा क्रियावान स पंडितः. आपल्या मराठीमध्ये असं म्हणतात की क्रियेविण वाचाळता व्यर्थ आहे, म्हणून असं म्हटलंय यहा क्रियावान, जो क्रिया करणारा आहे, कृती करणारा आहे, तोच खरा पंडित आहे. नुसतं पुस्तकी पांडित्य हे उपयोगाचं नाही, हातातून आपल्या तशा प्रकारची कृती झाली पाहिजे, तोच खरा विद्वान. आज आपण इथेच थांबतोय. नेहमीप्रमाणे माझ्या या वाहिनीला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कराल आणि आठवणीने कमेंटही द्याल अशी अपेक्षा व्यक्त करते आणि इथे थांबते. जयतु संस्कृतम.